सत्य घडलेली घटना आहे. पंढरीची वारी होती, आखाडी वारी आलेली, म्हणजे आषाढी वारी आलेली होती. आणि एका भक्तावर खूप बँकेचं कर्ज झालेलं होतं, त्याच्यावर जप्ती येणार होती. आता जप्ती म्हणजे घरावरचे पत्रे फित्रे काय असेल ती बँकेचे लोक काढून नेतात. मग जप्ती दुसऱ्या दिवशीच येणार होती. ह्याला तर वारीला जायचं होतं, एकादशी तोंडावर आलेली होती. त्याची बायको होती, सांगत होती की बाबा आता उद्या जप्ती येणार आहे घरावर आणि तुम्ही तर वारीला चाललेले आहेत, आपल्या बँकेचं कर्ज तटलंय, त्याचं परत व्याज फीस सगळं तटलेलं आहे, उद्या मी काय करू? त्यावेळेला तो वारकरी म्हणला की सगळं देवाच्या हवाली सोपव, सगळं देवावर सोपवून मी वारीला चाललेलो आहे, मी वारी बुडवू शकत नाही. कारण त्याची मनातून देवावर भक्ती होती. आणि तो एवढं बोलून तिथून निघून गेला. मग वारी झाली, एकादशी झाली आणि तो घरी आला. घरी येऊन बघतो तर काय म्हणजे घरावरचे पत्रे वगैरे व्यवस्थित होते. आणि मग आल्यानंतर त्यानं असंच दुसरेकडून घेतले उसने पासने पैसे आणि तो बँकेत गेला. बँकेत गेल्यानंतर तो तिथं काउंटरवर पैसे भरायला की असं असं माझ्यावर कर्ज आहे, ते करून पैसे जमा करून घ्या. त्यावेळेला तिथले बँकेतल्या साहेबांनी सांगितलं की अहो तुम्ही काही येडे झालेत का म्हणले, परवा तरी तुम्ही स्वतः इथं येऊन सगळं कर्जाचे पैसे देऊन गेलेत. म्हणजे तो नव्हता, तो तिकडं वारीला गेला, पण पांडुरंगाला त्याच्या घरची चिंता होती, म्हणून स्वतः पांडुरंगानं त्याचं रूप घेतलं आणि बँकेत त्याचं सगळं कर्ज जमा केलं. आणि ही काही सांगीवांगी गोष्ट नाही, ही सत्य घटना आहे. देवावर जर मनापासून भक्ती केली तर तुमच्या प्रत्येक संकटात हा देव धावून येतो. आणि तो तिथंच रडायला लागला की देवा खरंच तुझी किती कृपा आहे.